Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर अप्रतिम मराठी भाषण. सह्याद्रीच्या रांगावरती सदा मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगावरती सदा मुघलांच्या नजरा, बोट छाटली तयांची त्या शिवबांना माझा मुजरा, त्या शिवबांना माझा मुजरा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व एक आदर्श शासनकर्ता छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मानाचा मुजरा. आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या सर्व प्रिय मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या निमित्ताने आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजा आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांची आई जिजाबाई यांनी महाराजांना राजकारण आणि युद्धाचे प्रशिक्षण दिले. त्यांच्या हृदयात स्वराज्याची ज्योत पेटली. शिवरायांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गनिमी कावा याचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पार पडला. त्यांनी आपल्या स्वराज्यात सर्वांना समान न्याय व समानतेची वागणूक दिली. एक आदर्श शासनकर्ता, उत्कृष्ट योद्धा व सहिष्णू राजा म्हणून त्यांनी भारतीय इतिहासात आपला विशेष ठसा उमटवला आहे. शिवरायांच्या काळात प्रजा सुखी आणि समृद्ध होती. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी आजारपणामुळे रायगडावर शिवाजी महाराज यांचे अनंतात विलीन झाले. मित्रांनो, शिवजयंतीला नुसता शिवरायांचा जय जयकार करण्यापेक्षा प्रत्येक दिवस शिवरायांच्या विचारांनी प्रेरित केला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.